मंडळी नमस्कार, सुप्रभात. आज तारीख आहे 23 सप्टेंबर 2025 आणि आम्ही आलेलो आहोत खाऱ्यावड्याच्या जवळ आणि या ठिकाणी आहे हॉटेल सुगरण. हा सुगरणचा बोर्ड आपल्याला बघायला मिळेल. तर हॉटेल सुगरणच्या बाजूला पंढरपूर रोड मंगळवेढा या ठिकाणी हा जो सुगरण हॉटेलच्या बाजूला त्यांनी खारा ओढा जो आहे आमच्या शेतातून येतो आहे आणि हा जो ओढा सुरुवात होतो आहे तो बारागाव पाणी पुरवठ्याची पाण्याची टाकी तिथून येतो आणि हा ओढा आमच्या शेतातून पुढं खारा ओढा जो आहे तर तो सावंजीच्या शेतातून क्रॉस होत असतो आणि या ठिकाणी MIDCचा हा बोर्ड पण आपल्याला बघायला मिळेल. तर या ठिकाणी आलो आहे आणि हे जे पाणी पावसाचं आहे तर 20, 21, 22 असं 3 दिवस सलग आणि भरपूर सतत पाऊस पडल्यामुळं हे पाणी या ठिकाणी अडलेलं आहे किंवा साठलेलं आहे. आणि याचबरोबर हॉटेल सुगरण यांनी या ठिकाणी बांध घातलेला आहे आणि म्हणून म्हणजे बाजूच्या शेतात पाणी अडलेलं आहे आणि पाणी खारेवाड्याला जाणारं जे प्रमाण आहे ते फार कमी आहे. तर हे पाणी पुढं कमी जात असल्यामुळं या ठिकाणी पाणी अडले. आमच्या शेतातूनही पाणी वाहून येत असेल आणि समोरच्या बाजूला जी नर्सरी दिसते ती वैभव नर्सरी कुलदीप राजपूत आणि त्यांचं घर आहे, तर त्यांच्या शेडनेटपर्यंत किंवा मला वाटते ऊसामध्ये सुद्धा पाणी अडल्यासारखं वाटते तिकडच्या बाजूला ओढ्यात, तर तिथंपर्यंत पाणी अडलेलं आहे आणि कदाचित शिंदे या शेतात सुद्धा पाणी गेलं असणार आहे. तर असं हे विस्तीर्ण प्रमाणात किंवा भरपूर प्रमाणात साठलेलं पाणी जे आहे ते लांबपर्यंत आपल्याला ह्या 3-4 दिवसाच्या पावसाचं पाणी बघायला मिळतंय. आणि हे पाणी बघून आपण थोडं पुढं जाऊन खाऱ्यावड्याच्या बाजूचं ॲक्च्युली खारावडा कुठं आहे हे पण दाखवणार आहे. तर समोरच्या बाजूला जो आहे तो खारावडा आहे आणि आपली गाडी थांबलेली आहे. तर गाडी थांबली, हे पूर्णपणे जे आहे ते हॉटेल सुगरणचा परिसर आहे आणि हॉटेल सुगरणचा परिसर आपण घेऊन पुढच्या बाजूला चाललेलो आहोत आणि काही पावलाच्या अंतरावरती खारावडा आहे. तर खाऱ्यावड्यात हे सुगरणच्या बाजूने येणारं पाण्याचं प्रमाण आहे तर ते कमी आहे. तर समोरून जे पाणी येतं आहे, जे पाणी अडलेलं बघितलं आहे, तर त्यापैकी थोडंसं पाणी या ठिकाणावरून येत असताना दिसतंय आणि या पाण्याचं वाहत किंवा निचरा होण्याचं जे प्रमाण आहे किंवा वाहत जाण्याचं प्रमाण आहे ते कमी आहे आणि इथला ऊस जो आहे तो पूर्णपणे पाण्यात बुडलेला आहे. आणि खारेवाड्याच्या परिसरात समोरून जी ST येते लालपरी, त्या ठिकाणी खारावडा आहे आणि त्या ठिकाणी नवीन पूल झालेला आहे. या ठिकाणी जुना पूल होता आणि जुन्या पुलावरून जे अनेक वेळा पाणी गेलं होतं आणि मंगळवेढा पंढरपूर रस्ता हा जुन्या पुलावरून पावसाळ्यात एक दोन चार वेळा प्रवासासाठी किंवा वाहतुकीसाठी बंद व्हायचा. तर आता तसं न होता पुलाची उंची वाढवलेली आहे, परंतु ऊसातून तिकडून येणारं पाण्याचं प्रमाण कमी आहे, तरी पण एवढं पाणी वाहतं आहे. जर ते पूर्ण पाणी आलं असतं तर कदाचित यापेक्षा जास्त पाणी वाहिलं असतं किंवा वाहिलेलं आपल्याला बघायला मिळेल. हे पाणी किती वाहत येते मी थोडंसं झूम करूनही दाखवतोय. तर हे पाणी झूम केल्यानंतर असं आडवा विस्तीर्ण एक रुंद पट्टा दिसतोय की हे पाणी ऊसातून वाहत येताना आपल्याला बघायला मिळते. तर या ठिकाणी हे जे पाणी आलेलं आपल्याला बघायला मिळतंय ते एवढ्या मोठ्या प्रमाणात हे पाणी आहे. आणि पंढरपूरकडे जात असताना डाव्या बाजूला जे किंवा पुलाची डावी बाजू आहे तर या ठिकाणी खारेवाड्याचं पाणी एवढ्या प्रमाणात वाहताना आपल्याला बघायला मिळते. आणि हा आहे पूल की ज्या पुलावरून हे मंडळी सगळे पाणी बघण्यासाठी आलेले आहेत, यांनाही आपण यात थोडंसं सामील करून घेतोय. आणि हे माझे लाडके मेहुणे आहेत जे टॉवेलवर फिरतायत, तर यांनाही आपण थोडंसं घेतलेलं आहे. आणि आपण पुलावरून दुसऱ्या बाजूला जातोय. तर या ठिकाणी या बाजूला इकडच्या बाजूला किती पाणी वाहतंय हे सुद्धा आपल्याला इथून बघायला मिळेल. तर या ठिकाणी हे जे पाणी आहे ते एवढं मोठ्या प्रमाणात इथून वाहतंय आणि या परिसरात पाणी साठलेलं आहे आणि हे पाणी पुढं असंच जाऊन मान नदीला मिळतंय, बरोबर आहे का? तर हे पाणी मान नदीला पुढच्या बाजूला जाऊन मिळतं. मान नदी जी आहे ती पुढे जाऊन भीमा नदीला मिळते. तर हे दाखवून आपण आपल्या शेतातलं पाण्याचं रेकॉर्डिंग करायला जाणार आहोत. तर समोरच्या बाजूला आपल्या शेतात आहेत आणि बांध भरलेले आहेत, तिकडून येणारं पाणी जे आहे ते आलेलं तर हे पाणी बघतोय तर त्यावेळेस हे पाणी असं साठलेलं दिसतंय आणि हे पाणी असं मोठ्या प्रमाणात सगळीकडे शेतात थांबलेलं आहे आणि हे पाणी असं शेतातून भरून पुढं जे आहे तर हे पाणी भरल्यानंतर पूर्णपणे भरल्यानंतर जाणार आहे. तर हे सगळं आपण पाणी पुढं खाऱ्यावडीला जातं हे बघतोय.
तर या ठिकाणी आपण रब्बी ज्वारीची पेरणी केली आहे आणि ज्वारी उगवलेली दिसते. 7 सप्टेंबरला ही पेरणी झालेली आहे आणि या बाजूलाही आपल्याला ज्वारी जी आहे ती चांगली उगवलेली दिसते आणि खालच्या बाजूला त्या ज्वारीच्या प्लॉटमध्येच पाणी साठलेलं आहे आणि चिकूच्या बागेमध्ये सुद्धा आपल्याला पाणी साठलेलं बघायला मिळेल. तर असं हे पाणी सगळीकडे साठलेलं आहे आणि हे पाणी पुढं खारेवाड्याला जातं आहे, जे की सुरुवातीला हॉटेल सुगरणच्या जवळ मी पाणी किती मोठ्या प्रमाणात साठले हे दाखवलेले आहे. आणि तिथून आणि या ठिकाणीसुद्धा आमच्याकडून पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात पुढं वाहत जाताना आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी आपल्याला आमच्या शेतात जे पाणी साठलेलं आहे तर हेही बघायला मिळेल आणि समोरच्या बाजूला लांबपर्यंत आणि इथून एक नंबर शेततळ्याच्या बाजूचे आपल्याला पाणी बघायला मिळते. नंतर मधल्या प्लॉटमध्ये आहे, इकडं आहे आणि या ठिकाणीसुद्धा हे शेततळे आणि विहीर भरून एवढ्या मोठ्या किंवा प्रचंड प्रमाणात जे पाणी इथून आपल्या शेतातून खारेवाड्याला वाहत चाललेलं आहे हे या ठिकाणी बघायला मिळते. तर आपल्या शेतातून वाहत जाणाऱ्या पाण्याचा जो प्रवाह आहे हा किती मोठा आहे, प्रचंड पाणी जे आहे तर आपल्या शेतातून वाहत जाताना आपल्याला बघायला मिळतं आहे. तर हे लांबपर्यंत पसरलेलं पाणी की जे आपण पाणी अडवा आणि पाणी जिरवासाठी याचा उपयोग करून घेतलेला या जागेचा, तर हे पाणी वाहत जाताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आणि ह्या चिकूच्या बागेतून, चिकूच्या झाडामधून खाली शेजारच्या शेतामध्ये जे पाणी वाहून गेलेलं आहे हे पण बघायला मिळेल. आणि इथून हे पाणी पुढं हॉटेल सुगरणच्या जवळ जातं आणि तिथून पुढं ते पुढच्या बाजूला जो ओढा आहे त्यात जाऊन वाहून जातं. तर हा सगळा पूर्णपणे 20, 21 आणि 22 सप्टेंबरच्या पावसानं जो खऱ्या अर्थानं पाऊस पडण्याचा विक्रम केलेला आहे आणि त्यामुळं हे लांबपर्यंत आपल्याला पाणी पसरलेलं किंवा वाहून जाताना बघायला मिळेल. आणि याचाच फायदा आम्हाला पुढं येणाऱ्या उन्हाळ्यात बागायत शेतीला होतो. तर असा हा पूर्ण प्रोजेक्ट जो आहे तो आपण यातून दाखवलेला आहे आणि हे वाहून जाणारं पाणी परत एकदा दाखवून या ठिकाणी आपण हा व्हिडिओ बंद करतो आहे.